राणे कुटुंब एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणातून हे कुटुंब पूर्णपणे गायब होतंय की काय, इतका डाऊनफॉल या कुटुंबाचा झाला होता. तसं राणे फॅमिलीला सर्वच मोठ्या पक्षांचा अनुभव आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण आधी शिवसेना, नंतर काँग्रेस, त्यानंतर स्वतःचा स्वाभिमानी पक्ष आणि शेवटी राणेंची गाडी भाजपावर येऊन थांबली. निलेश राणे जरी सध्या शिंदेच्या शिवसेनेत असतील तरी राणे कुटुंब एक आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती होतं. या एकाच घरात एक खासदार, दोन आमदार आणि त्यापैकी एक राज्याचे मंत्री आहेत. पण महाराष्ट्राला असलेला भावकीचा शाप यांच्या घराला देखील लागल्याचं आपल्याला दिसून येतंय. सध्या राणे बंधू म्हणजे Nitesh Rane आणि निलेश राणे यांच्यात काहीतरी बिनसलं असल्याच्या चर्चा आहेत. पण नेमकं घडलं तरी काय? राणे बंधूंमध्ये फाटाफूट झाल्याच्या वावड्या का उठल्या आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. गेले काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात एकीकडे दोन भाऊ एकत्र येण्याच्या चर्चा जोरदार सुरू असताना दुसरीकडे मात्र दोन भावांची भांडणं आणि दुरावा जग जाहीर होताना दिसतोय. तर त्यांचं झालं असं की काही दिवसांपूर्वी धाराशिवमध्ये भाजपाचा मेळावा झाला होता. यामध्ये मंत्री Nitesh Rane यांनी एक वक्तव्य केलं. ते म्हणाले की कोणीही कितीही ताकद दाखवली, कोणी कसेही नाचले तरी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच राहतील आणि राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis च असतील. लक्षात ठेवा, सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसलेला आहे. आणि मग काय, महाराष्ट्राच्या राजकारणात वादंग उठलं. शिवसेना नेते नाराज झाले. खुद्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीच राणेंची माध्यमांशी बोलताना खरडपट्टी काढली. त्यातच नितेश यांचे वडील आणि खासदार नारायण राणे यांनीही त्यांचे कान टोचले. नारायण राणे म्हणाले की मुख्यमंत्री कोणाचा बाप नसतो, मी नितेशला समज दिली आहे. यानंतर सध्या शिंदेच्या शिवसेनेत असलेले आमदार निलेश राणे यांनीही प्रतिक्रिया देणं भाग होतं. त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून पोस्ट करत म्हटलं की नितेशने जपून बोलावं, मी भेटल्यावर बोलेनच, पण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोलायला हवं. सभेत बोलणं सोपं असतं, पण आपल्या बोलण्याने नेमका कोणाचा फायदा होतोय याचं भान राखायला पाहिजे. आपण महायुतीत असल्याचं विसरून चालणार नाही. यावर नितेश यांनी उत्तर देताना एक मिश्किल पोस्ट सुद्धा केली होती. ते म्हणाले होते, निलेशजी तुम्ही टॅक्स फ्री आहात. ही पोस्ट केल्यावर असं काही घडलं माहिती नाही, पण नंतर नितेश यांनी ती पोस्ट डिलीट केली. इथेच इथेच राणे बंधूंमध्ये शीतयुद्धाची पहिली ठिणगी पडली. त्यानंतर Nitesh Rane यांनी निलेश राणेंना अनुसरून एक्सवर आणखी एक पोस्ट केली आणि यावेळी त्यांनी या पोस्टमध्ये मोबाईलवरील चॅटचा एक स्क्रीनशॉट पण जोडलेला आहे. यामध्ये त्यांनी लिहिलं होतं की आदरणीय निलेशजी, आपणच काही दिवसांअगोदर महायुतीबद्दल बोलला होता, आता असे आपल्याच मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्याला धमकावणे बरोबर नाही. शेवटी आपण महायुतीचे घटक आहोत, आपण नोंद घ्याल अशी अपेक्षा करतो.
याबरोबरच एक्सवर जो मोबाईलवरील चॅटचा स्क्रीनशॉट जोडला आहे त्यात Rane Nilesh V I P new या नावाने एक नंबर सेव्ह असल्याचे दिसत असून या नंबरवरून पाठवलेले मेसेज दिसत आहेत. या स्क्रीनशॉटमध्ये Rane Nilesh V I P new या नंबरवरून आलेले जे दोन मेसेज आहेत ते असे: नको ती स्टेटमेंट देऊ नका, अंगाशी येईल तुमच्या, नंतर वाचवायला कोणी येणार नाही. आणि दुसरा मेसेज, अजून मी संयम ठेवून आहे. आता निलेश राणे यांनी भाजपाच्या आणि इतर मित्र पक्षाच्या कोणत्या पदाधिकाऱ्याला धमकावलं हे समोर आलेलं नाही, पण या एक्सवरील पोस्टमुळे राणे बंधूंमध्ये काहीतरी आलबेल नाही, कुठेतरी पाणी मुरत आहे हे मात्र नक्की झालं. दरम्यान नितेश यांच्या पोस्टवर अजून तरी निलेश राणे यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. सध्या नितेश कणकवलीचे तर निलेश कुडाळचे आमदार आहेत. दोघे बंधू आधी भाजपात होते. निलेश यांनाही भाजपाकडून तिकीट हवं होतं, पण गणित जुळत नसल्यामुळे निलेश यांना शिंदेच्या शिवसेनेत जावं लागलं. इथे त्यांना तिकीट मिळालं आणि पुढे ते आमदार झाले. पण आता घर एक पण पक्ष दोन, त्यामुळे शिवसेना वाढवायची की भाजपा वाढवायची हा सर्वात मोठा पेच राणे कुटुंबासमोर आहे. कार्यकर्तेही संभ्रमात आहेत आणि कदाचित यामुळेही वाद सुरू झाले असू शकतात. त्यातच नुकतंच शिवसेना उबाठाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी राणे कुटुंबियावर बरेच आरोप केले होते. नुकतंच राऊत यांनी म्हटलं होतं की दादागिरी, दहशत, खून, मारामाऱ्या, जाळपोळ, बलात्कार, भ्रष्टाचार यामुळे दोन हजार चौदा पूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा बदनाम होता. त्यामुळे अनेक खून पचवले जात होते. हे सगळं पाप नारायण राणे आणि त्यांचे गुंडगिरी करणारे कार्यकर्ते यांचे होते. असा गंभीर आरोप करून राऊत पुढे प्रश्न उपस्थित करतात की आता पुन्हा नारायण राणेच्या कुटुंबाच्या हाती सत्ता आल्यानंतर परत एकदा सिंधुदुर्ग जिल्हा गुंडांचा, हत्यारांचा जिल्हा म्हणून जुन्या मार्गांवर जातोय का? यासोबतच ते एक वाक्य म्हणाले होते, दोघे राणे बंधू एकमेकांच्या उरावर बसणार आहेत. त्यामुळे राऊतांचं हे बाकीत खरं ठरते की काय अशी चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे nitesh rane आणि निलेश राणे या दोन्ही बंधूंमधील हे शीतयुद्ध महायुद्धाचं रूप घेईल का? नारायण राणे यामध्ये हस्तक्षेप करून पुन्हा हम साथ साथ हे होईल की दोन्ही भावंडांमधील दिवार तशीच राहील हे येणारा काळच दाखवेल. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.